बघू शकता आकाने मस्त अशी भरलेले वांगे केले जातात. किती छान आलाय कट, बघू शकता वांग बघताच खाऊशी वाटण्याचं भरलेलं वांग. आता कसं बनवायचं, चला तर मग व्हिडिओला मस्त सुरुवात करू. आता आका तुम्हाला बनवून दाखवते अशी वांग्याची रेसिपी. तू
आता आंघोळ केली, चहा पेले, आता ही भाजीचं काढलं या, वांग करायचं या.
काय बनवणार आहेस तू?
वांग खारवा ही.
भरलं वांग, मसाला वांग, बरं चालतंय, करू आता मस्त व्हिडिओला सुरुवात छानपैकी सकाळ सकाळ.
भरलेलं वांग, मसाला वांग करायचं. हं, हं.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Bye bye.
अगं बाय नाही अक्का, आज का आपला व्हिडिओ चालू व्हायचा आहे.
हं, हं.
आज आहे गुरुवार. आजचा दिवस सगळ्यांना सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. चल सांग मग आता साहित्य काय काय घेतलंय.
हे काय वांग, कांदा, खोबरं.
हम्म हम्म चिरून घ्यायचं का बारका कांदा?
हा, ही कांदा घेतलाय चिरून, हे खोबरं बारीक करायचं, हे आलं, लसूण, ही कोथमीर आणि वांग.
हां हम्म कांदा हां हां हम्म हं आणि आता मसाला.
आता ही काळं तिखट घरगुती, ही ग ही धना पावडर, ही गरम मसाला आणि ही तिखट मसाला आपला बाजारी, मिरची पावडर आणि हळद, एवढं घेतलंय.
हां हम्म हम्म मिरची पावडर, हळद. चालतंय. हम्म आता छानपैकी व्हिडिओला मस्त सुरुवात करू. आता पहिल्यांदा काय करायचं?
बारीक करायचं हे खोबरं.
बरं चालतंय. खोबरं आलं का हे ठेव इकडं साईडला.
हं.
शेंगदाण्याचं कूट आहे.
ही शेंगदाणा.
हम्म बारीक केलं त्यात. आता थोडंसं टाकतात, काय काय टाकायचं आता?
हा, बारीक बारीक केल्यात.
खोबरं,
आलं,
आल्याचे दोन तीन तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर. आणि हे आता मस्त वाटून घ्यायचं ना छानपैकी.
हा.
आता हे वाटून घेऊ आपण, आहे का नाही मस्तपैकी.
हं, हं, हं.
दाखव केलं का वाटण?
हा, हे काय वाटण केलंय.
काढा आता ताटात. आमच्या आकाने मस्त असं खारं वांगं पण केलेलं आहे बरं का, तो पण व्हिडिओ बघा कोणाला आवड आवडतं खारं वांगं करा खायला आहे का नाही का.
चांगलं लागतं खरं.
ते पण भारी केले आमच्या अक्कांनी. ते रेसिपी पण बघा टाकली, पहिला एक व्हिडिओ टाकलेला आहे खारा वांग्याचा. आता हे मसाला वांग एका दादाची कमेंट आली की या अक्काला सांगा की मस्त असं मसाला वांग करून दाखवायला. मग आज म्हणलं मसाला वांग करून दाखव.
काय असं बारीक केलेलं काढून घ्यायचं.
चालतंय की. आता मसाला तयार करते ना, घे आता काय काय टाकाय सांग.
हा, हे काय कांदा टाकायचा का? कांदा टाकून घेते आता.
हा घे ना टाकून घे,
हां
मस्त कांदा टाकून घ्यायचा. आता मसाला तयार करते त्या वांग्यामध्ये भरायसाठी ना.
हां हो.
हां कोथिंबीर छानपैकी टाकून घ्यायची अशी,
हं. दोन चमचे काळं तिखट टाकून घ्यायचं.
आपलं घरगुती, तुम्हाला तिखट लागन तसं टाका आहे का नाही.
हा हा, आपल्या खाण्यावर असतं.
हा आपल्या खाण्यावरती. थोडीशी हळद,
ही धन्यात धना पावडर एक चमचा, हळद टाकली, मसाला टाकला, धना पावडर.
एक चम छान वास येतो ना. एक चमचा गरम मसाला आहे का नाही, छान वास येतो.
मिरची पावडर टाकायची तरी यासाठी.
हां हां आमची घरगुतीच मिरची पावडर आहे का नाही आका?
हां हां
हां हां मीठ टाकून घ्यायचं ना आता.
हां मीठ टाकून घ्यायचं.
छान आता मिक्स करून घे छानपैकी मसाला.
हां,
आता काय टाकून घेते?
तेल उलचं टाकते ना त्यात.
एक पळी तेल का? चांगलं मिक्स करून घ्यायचं.
हे काय असं मिक्स करायचं म्हणजे मीठ हळद ती सगळा मसाला एक जीव होतो त्याचा, म्हणजे मग ती सगळ्या भरल्या जातं वांग्यात.
हम्म हम्म हं हं
चांगलं का असं मिक्स केलं म्हणजे
वांग्याची भाजी पण छान लागते ना का?
वांग्याची भाजी चांगली लागते.
मस्त अशी आणली की करायची वांगी, मग छान लागतात. फ्रीजमध्ये ठेवून केली ना मग अशी चव लागत नाही, निब्बर बा होतात.
आम्ही रानातनं झाडाचे आणतो, खळा खळा धुवायची लगेच ताजी वांगी आणि ताजी भाजी.
हां आता तुमच्या काय रानात तुम्ही आणता करता लगेच तोडून, इथं कुठलं आम्हाला राहणार काय?
तुम्ही आणायचं मंडळीहून आणले करायचं,
हां मग मंडईवर आले करतो भाजी.
मंडळीहून आणायची आणि करायची.
रानातली किती भारी लागत काटे वांगे आहे ना का?
लई चांगली लागतात ताजी वांगी.
छान लागते भाजी एकदम अशी.
हो का मसाला, हो का, हो का कसा झालाय बघा.
बघा आता असा घ्यायचा मुटका करून घ्यायचा, मग आपली एकदम परफेक्ट मसाला झाला म्हणायचा आहे ना का?
हो का,
छान.
आता ही वांग चिरून त्यात भरायचं.
हा असं करून बघा. चला आता घे वांगी चिरायला. चिरायला काटे वांग्याची भाजी छान लागते आहे का नाही? बघा कशी चिरते आमच्या अक्का वांग. तुम्हाला ते येळी सवय ना का? जमते का ह्याने?
आम्हाला इळी अशी पायाखाली धरली की येतं चिराय.
हा ना.
टाकाय हो का, अशी चिरायची आणि अशी फाडून बघायची त्यात काय आहे का गदाळ बदाळ ते.
हां गदाळ गुदाळ म्हणजे आळी ग.
हो ना, मग त्यालाच म्हणतात हो चांगली इथं हो.
हां हां टाका पाण्यात. चला झाले का चिरून आता?
हो चिरून वांगी झाली, हो का अशी चिरून घेतली आणि मसाला करून घेतलाय.
चालतंय. आपल्याला मसाला वांगा करायचा आहे सरबरीत, लय असं पातळ नाही करायचं आपल्याला.
हा का भरून वांग सरवरीतच असतं.
आता गॅस पेटून घ्या.
मग कडेवर मांडली. आता वांग भरून घ्यायचं, वांग भरून घ्यायचं.
आता काय करते? बरं चालते. मसाला ना दाबून भरायचा नाका मसाला, दाखव त्यांना.
हे काय दाखवलं हक, हे काय हो का असं भरायचं आहे का.
ही वांग भरलेलं छानपैकी असं. हां घे भरून सगळे वांगे आता छानपैकी दाबून मसाला घ्यायचा आहे का त्यात.
पहिला का पाट्याच्या भाज्या वाटल्या छान लागायच्या ना गं.
हम्म. पाट्यावर
मिक्सर आल्यामुळं आता कोणी पाट्या वाटत नाही. तरी आता निघलंय, तरी घेतात आता लोक जास्त.
आता मारल्या मारल्या ह्याच्यावर चालल्यात उले उले.
बघ की जुनं ते सोनं. हा चुलीवचं खायचं म्हणलं तरी पैसे देऊन खायचंय चुलीवर आता.
ना उले उले आले आता मारले मग. हम्म, खात्यात
हा आकाने मस्त अशी वांगी भरून घेतले बघू शकता इथं आहे का नाही आका.
तेल. हम्म.
आता फोडणीला टाकायचे ना.
हा.
आता मस्त तेल टाकून घ्यायचं ना आका.
हम्म.
दोन पळी तेल. आमच्या आकाच्या हातची मस्त अशी वांग्याची भाजी बनवून खावा, खूप छान लागते. आमच्या अक्का साक्षात म्हणजे अन्नपूर्णा आहे अशी म्हणतात अगं, एका ताई म्हणले. आहे का तो अन्नपूर्णा? <laughs> अक्का
मग नाही तसलं काय
आमच्या आकाला तसं नाही कळत. अगं अन्नपूर्णा म्हणजे साक्षात तू जेवण बनवणारी, तुझ्या हाताला तोड नाही असं म्हणतात. तेल तापलं का?
लागले तापाय.
आता मस्त जिरी मोहरी टाकून घेतली ना काय,
जिरी मोहरी टाकली.
ती हिंग टाकते वय.
हिंग. गॅस गॅस.
मस्त हिंग जिरी मोहरी फोडणी छान द्यायची आहे ना का, म्हणजे वास येतो खो फोडणीचा.
हम्म.
कर टाक ना आता मस्त असं वांगे फोडा. याच्यात चार टाकली का मस्त. आता परतून घ्यायचं वांग.
बघा वांग.
बघा आता आमच्या आकाच्या हातचं मस्त वांग चांगलं परतून घ्यायचं ना आता ना मस्त.
हम्म. चांगलं परतून घ्यायचं तेलात, पुन्हा मसाला टाकून परतायचं.
हम्म बरं.
असं परतलं म्हणजे मग जरा चव देतं.
हा का फोडणीचा मस्त वास आला.
हम्म. हं.
अगं आपल्याला मस्त धपाटे पण कर ग चणचणीत आहे ना, तुझ्या हातचे धपाटे बाहेर लागतात.
करू आता. म्हणजे हा हो का.
असा मसाला टाकून घ्यायचा सगळा. हम्म असा मसाला टाकून घ्यायचा सगळा. परतू परतू वांग घ्यायचं ना का असं
हम्म. हो का.
तर वर आले का बघा आता मसाला वांग.
बरं.
चपात्या किती खाते ना का तू असल्या भाजी बरोबर?
मी किती खायची चपात्या, खाणारी मस्त त्या पाच पाच खात्या.
<laughs>
मला काय एक झाली लई झाली.
अगं आमचं चाललं, तुला म्हणलं बघा मी असं.
अगं पण लई पोटभर खातेत.
तुझ्या हाताला चव असतीच की जर काय.
रानातनं कामं करून आली की माणसं आता बघ किती बसत्यात खायला.
तू पाहिलं इथं इथं कोण जातं रानात?
मग इथं कामावून येतात की.
हम्म.
रान नसलं म्हणून कामा बसू नाहीत का?
मस्त मसाला झालाय का?
हा.
असा मसाला करून घ्यायचा, बघू शकता. तेल थोडंसं परतून घे छानपैकी असा.
बघ बघ कसं आलंय तेल हो.
हम्म. हॅलो.
बघा.
हम्म, असा मस्त मसाला परतून घ्यायचा, म्हणजे चांगला शिजतो मसाला.
हम्म. बघा. हम्म. चव देत.
हां.
असं चांगलं कळलं म्हणजे मसाला फिसाला चविष्ट होतो.
हं. टाक पाणी आता त्यात थोडंसं. छान आता एक उकळी काढून घ्यायची ना का?
हम्म.
एक छानपैकी अशी मस्त उकळी काढून घ्यायची ना.
हा, तवाच वापरते आता ती काय.
हा, बघू शकता आता मस्त आता वांग आता चांगली एक वाफ आणून द्यायची.
बघा बघा कशी तरी येते त्याला.
हम्म, मग सांगा. शिजून द्यायचं थोडंसं वाफेव.
वांग लय भारी होईन वांगा.
काय करते?
झाकून ठेवते की.
हा ठेव ना मग आता. आता पाच दहा मिनटं शिजून द्यायचं. आता मस्त इथं वाफाय ठेवले दहा पंधरा मिनटांनी, मग बघू आपण दहा पंधरा मिनिटांनी.
हं,
हे काय आका
हं, हं. घ्यायचं, वाटायचं, गाठायचं चांगलं बारीक गुठून घ्यायचं आणि मग त्यात वांग कापायचं, त्यात भरायचं धुवून वांगी.
दाखवलं की तू पण.
हा, दाखवलं पण सांगते की. आणि मग पुन्हा परतायचं वांग तेलात, म मग मसाला भरून त्यात परतायचं.
हां.
परातल्यावर पुन्हा मसाला वाटायचा, पुन्हा मसाला परतायचा आणि मग थोडा पाण्याचा शितोडा द्यायचा आणि झाकून ठेवायचं.
हम्म. हम्म.
मग बघा वांग कसलं लागतंय.
हम्म. हा
खाल्ल्यावर चविष्ट वाटतं.
मग काय नाही, भाज्या छान असल्या माणूस सणकून जेवतं, हे मात्र खरं आहे.
हम्म. नाही, चविष्ट जतू लागन चव तो खातो माणूस.
मग काय, तुम्ही पहिलं खाल्लंय पिल्लंय म्हणून डष्ट पुष्ट आहे ना.
हम्म.
तुम्ही काय एकदम प्रोटीनचं खाल्लंय ना का?
आम्ही एवढं एवढं हुलगं बारीक करायचं, एवढं एवढं हुलगं बारीक बा भाजायचं आणि ती जात्यावर बारीक करायचं आणि म्हणून पाण्याचं आदान ठेवायचं आणि त्यात वायरायचं आणि ती गुळ घालून पियाचो आम्ही.
हा हां, थंडी ताप आल्यावर. हां. हां. काय?
थंड ताप आम्हाला दवाखाना नव्हता.
हा ना.
ती माटगं पिलं आणि झोपलं की घाम यायचा की दुखणं राहायचं, असं होतं.
बघा आता. आणि हे दवाखान्यात जायचंच नाही.
दवाखान्यात कोण नेत होत तेव्हा?
नव्हते.
म्हणायची माटगं करा आणि खान झोपा.
आणि खोकला आला तर?
खोकल्याला बी तीच होतं.
हा ना.
हा.
पहिलं खा म्हणजे सगळं आयुर्वेदिक घरचंच उपचार होतं पहिलं, घरगुती.
हम्म. घरगुतीच होतं सगळं.
ते खायचा आणि झोपायचं, नाही तर मग भुईचं मीठ लावायचं लई करून आम्ही.
हां. कसलं?
मग असं मीठ घ्यायचं आणि परवारा असं गोळसायचं आणि ते डोक्याला लावायचं, तिकडं ही हुलग्याचं माडगं पेल्यावर.
हां. हां. होय.
हा म्हणायची भुईचं मीठ लावा म्हणजे डोकं उत उतरल.
<laughs> आयडॅक्स नसल्या पहिलं कुठलं आयडॅक्स
आम्हाला चालूच होतं आमचं तसलं.
नाही पहिलं असंच होत.
लेकराचं दुखायला लागलं तरी आम्ही भुईचं मीठ लावायचं आणि डोकं उतरायचं.
बघा. हा ना, बघा म्हणजे पहिलं.
हं. म्हणायचे मीठ लावा भुईचं म्हणजे राहील डोकं.
<laughs>
कडान द्या प्यायला म्हणजे माटगं द्या खायला.
आणि एकदम स्ट्रॉंग मध्ये होत असेल माणसं.
मग काय घाम ये
आणि ते पहिलं आखादी गाडग्यात करायची ना ग?
गाडग्यानीच गाडगीच होती बासली पातेलीन बघुलीन कुकर नव्हतं.
सर डेऱ्यानेच होतं पहिला.
अं, सगळं पीठ भरायचं डेऱ्यात, चटण्या मीठ गाडग्यात.
आमच्या आकाचं बी डेऱ्यातच होतं सगळं. तुम्हाला कवा दा गेल्यावर दाखवून गावाला.
माझं बी होतं, माझं बी होतं मिठाला गाडगं, चटणीला गाडगं.
उतरंड होती, उतरंड म्हणायचं ना, कुरड्या पापड्या.
हा पाच पाच टकुली खांदाला लागत होत्या उतरंडी.
बघा, आणि त्यात आमच्या आका कुरडई पापडी सगळी ठेवायची.
एका लाईनी भातवड्या कुरड्या भरायच्या, एका लाईनी डाळी भरायच्या हरभऱ्याच्या, मुगाच्या, तुरीच्या.
वर्षभर लागणार सा खायला आपल्याला.
हा आणि मग ती जसं लागन तसं काढून खायचं आपण.
उन्हाळ काम सगळं.
हं.
आताच काय वेगळं आहे आता.
आता तर डबं निघाल्यात.
पण घासायला तकलीफ होती किती.
आता डबं फळ्या बाया चकचकीत. पहिले आम्ही गाडगी तेवढं पुसून काढायचं वरणं की झालं निर्मळ.
मग काय सारवान सुरवान होतं पहिलं बी तुम्हाला.
गाडग्यात पाणी प्यायचं, गाडग्यानी पाणी प्यायचो रानात गेले आम्ही.
हा ना.
तिथं डेरा न्यायचा, डेऱ्यावर दोन गा गाडगी बारके ठेवायचे.
मग काय चालतंय बघ आता.
आणि माणसं कामं करून आली की म्हणायची मोगा आहे का तिथं पाणी प्यायला, गाडग्याला मोगा म्हणा. आणि ती माणसं पाणी प्यायची. आता म्हणजे तोंडाला तांब्या लावू नका. आम्ही गाडग्यानी पाणी प्यायचो सगळेजण मिळून.
पहिलं तुमचं वेगळं काळातलं होतं अक्का, जुनं ते सोनं.
होय.
चला आता शिजलं का बघ वांग. गप्पा मारल्या आता लय त्यांच्या संग आहे का नाही.
हम्म.
चला बघा आता बा बघा मस्त असं अंकाचं वांग
बघा आता काढ फोटो.
काढलाय ना. वास तर लय छान येतोय आका वांग्याचा.
शिजलं बाबा, शिजलं वांग.
हम्म. बघा आकाशात असं मसाला वांग झणझणीत चणचणीत.
पाणी सुटलं पाहिजे तोंडाला.
हा बघितलं की भाजी वाटावं दोन भाकरी लगेच खावं असं असं मस्त शिजलं.
हो शिजलं तवा शिजलं.
वाफ तवा शिजतं ग वांग. सांगा त्यांना आवडलं तर लाईक करा,
आवडलं तर लाईक करा.
कमेंट करा, कमेंट करा.
बघा करून असं वांग कमीत करा. बघा वांग्यात कशी तरी आली, कसं वांग शिजत आहे.
मस्त झाले वांग. बघा रस ह्याचा कट बघू शकता, थिकनेस बघ किती छान आलाय ना, मस्त आलंय एकदम एकजीव झाले.
अक्काचं वांग आवडतं नक्की लाईक करा. बाय सगळ्यांना.
Bye bye.
कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.
कसा वाटला हेडे नक्की सांगा आणि करून बघा आणि खाऊन बघा.
नक्की सांगा. बाय.
बाय.